नमस्कार मित्रांनो, भारत देशातील सुप्रसिद्ध राजकारणी व भारत राष्ट्र काँग्रेसचे युवा नेते म्हणून ज्यांना लोक देशभरात ओळखतात ते म्हणजे सर्वांचे लाडके नेते राहुल गांधी. राहुल गांधी यांनी सतराव्या लोकसभेत केरळमधील मतदारसंघात प्रतिनिधित्व केले आहे. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असून त्यांनी सोळा डिसेंबर दोन हजार सतरा ते तीन जुलै दोन हजार वीस या कालावधीत काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. राहुल गांधी हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे असून ते गांधी घराण्यातील सदस्य आहेत. ते माजी पंतप्रधान राजीव गांधी तसेच काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया गांधी यांचे सुपुत्र आहेत. इंदिरा गांधी त्यांची आजी व फिरोज गांधी यांचे आजोबा आहेत. राहुल गांधी यांनी संपूर्ण भारतात भारत जोडो या अभियानातून देशातील कानाकोपऱ्यात जाऊन देशाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यांचे या कामाला विशेष कौतुक केले आहे. मित्रांनो, हे आहे त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माहिती. पण तुम्हाला माहीत आहे का, राहुल गांधी यांच्या कुटुंबात आणखी एक खास व्यक्ती आहे, तो म्हणजे राहुल गांधी यांचा भाऊ. तो काय करतो, कसा दिसतो, संपूर्ण माहिती. राहुल गांधी यांच्या भावाचे नाव वरुण गांधी आहे. वरुण गांधी हे राहुल गांधी यांचे काका संजय गांधी व काकू मेनका गांधी यांचे सुपुत्र आहेत. वरुण गांधी हे राजकारणातील सक्रिय असून दोन हजार नवव्या भारतात लोकसभा निवडणुकीत वरुण गांधी हे उत्तर प्रदेशात भाजपातर्फे निवडणूक लढले आहेत. वरुण गांधी यांच्या आईचे नाव मेनका गांधी या सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. वरुण गांधी हे विवाहित आहेत. तर मित्रांनो, राहुल गांधी यांचा भाऊ वरुण गांधी आणि फॅमिलीबद्दल माहिती आवडली का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.